अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swamidattaseva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यमय जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. इंग्रजी महिन्याप्रमाणे नवीन वर्ष कालपासून सुरू झाले. सगळ्यांना दोन हजार चोवीस साल अगदी आरोग्यदायी सेवेमध्ये भरभराटीचं, सुखाचं, संबंधाचं, समाधानाचं, आनंदाचं जाऊ दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या घरात गरिबी आहे, इडापिडा आहे, पितृदोष आहेत, वास्तुदोष आहेत, काही ना काही कारणानं आपल्या घरात सदैव सतत त्रास होतो. ज्या गोष्टी आपल्याला नको असतात त्या गोष्टी घडत असतात. तर ह्यासाठी आपल्याला उ क केव्हापासूनही सुरू करा, आजपासून सुरू करा, उद्यापासून सुरू करा, पण व्हिडिओ बघितल्या बघितल्या दिवसापासून सुरू करा. काय करायचं, आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा ठेवायचा आहे. जसं आपण देवघरात सायंकाळी दिवा लावतो, तुळशीजवळ सायंकाळी दिवा लावतो, तसा दिवा आपण देव मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. आणि तो दिवा जो लावायचा आहे तो मोहरीच्या तेलाचाच लावायचा आहे. तिळाचा नाही, तुपाचा नाही, साध्या तेलाचा नाही, फक्त मोहरीच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. कारण मोहरीच्या तेलाच्या दिव्यामध्ये नकारात्मकता शोषून घेणं जास्त घेतं, त्यामुळं तो मोहरीचा दिवा आपल्याला लावायचा. काय असतं, आपल्या घरामध्ये जे नकारात्मकता येत असते, न जे वाईट दोष येत असतात ते आपल्या मुख्य दरवाजातून आत येत असतात. आणि हे दोष आपल्या घरामध्ये येऊ नयेत म्हणून आपल्याला दररोज सायंकाळी हा जो मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे तो रोज सायंकाळी प्रदोषकाळी लावायचा. मग तो तुम्ही मातीचा दिवा घ्या, स्टीलचा दिवा घ्या, पितळेचा दिवा घ्या, चांदीचा दिवा घ्या, कुठल्याही दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल आणि दोन वाती एकत्र करून हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर, मग तुम्ही घरात प्रवेश करताना उजव्या हाताला ठेवा किंवा डाव्या हाताला ठेवा, पण दररोज न चुकता तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये पितृदोष असतात. आपण कितीही पूजा अर्चा उपासना केल्या तर आपले पितृदोष असतील तर आपल्या घरामध्ये त्या सेवेचं फळ मिळत नाही. आणि पितृदोष असल्यानंतर आपल्या घरात वाईट काही ना काही गोष्टी घडत असतात. लग्न ठर न ठरणं, मुलांच्या शिक्षणात अडचणी येणं किंवा आपल्या व्यवसायात वाढ न होणं, पैसा न टिकणं, हे दोष आढळून येतात. तर काय करायचं आपण, पितृदोष घालवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं अन्नदान आहे. तुमच्या दारामध्ये जर कोणी भिकारी असू दे किंवा एखादा अनाथ माणूस असू दे किंवा एखादा असं भिक्षा मागणारा माणूस असू दे, त्याला तुम्ही अन्नदान करा, त्याच्या तुम्ही तुम्ही आत्मा तृप्त करा. एखाद्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही गेला, एखादी वयस्कर व्यक्ती असेल, भुकेलेली व्यक्ती तुम्हाला आढळली असेल तर त्याला तुम्ही आवर्जून काहीतरी खायला द्या आणि त्याचा आत्मा तृप्त करा. कारण कसं आहे, तुम्ही जर त्याला काहीतरी खायला दिला तर तो भुकेला असेल आणि त्याला खायला दिला तर ज्या वेळेला तो ते जे तुम्ही जे दिलेलं असतं अन्न ते खातो त्यावेळेला त्याचा आत्मा तृप्त होतो आणि तो आत्मा तुम्हाला खूप आशीर्वाद देतो. आणि हे जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला तुमच्या घरातील जे वास्तुदोष आहेत ते निघून जातात. बघा, आपण पूर्वजन्मी काहीतरी पाप केलं असेल किंवा आपल्या हातून आत्तासुद्धा कळत न कळत काही वाईट गोष्टी घडल्या असतील तर आपण सगळ्यात महत्त्वाचं अन्नदान करायचं. अन्नदान जेवढं तुम्ही कराल तेवढं तुमच्या घरातले दोष, पितृदोष निघून जातात. त्यानंतर बघा, मी पक्ष पंधरवड्यात पण तुम्हाला वस्तू दान करायला सांगितलं होत्या, ब्लँकेट किंवा अन्न किंवा अजून काय भुकेलेल्या अनाश्र अनाथ आश्रममध्ये तुम्हाला अन्नदान करायला सांगितलं असं होतं, तेही तुम्ही जर केलं असेल तर ठीक, नसेल तर दररोज तुम्ही पितृंचा दोष घालवण्यासाठी एक अन्नदान करा. पक्ष्यांना खायला घाला, माशांना खायला घाला, मुंग्यांना खायला घाला, गाईला खायला घाला <clears throat> किंवा अजून तुमच्या शेजारी कोण गरीब असेल ज्याला भूक आहे पण वेळेत जेवण मिळत नाही त्याला तुम्ही घासभर खायला घाला. त्यामुळं सुद्धा तुमच्या घरातील पितृदोष निघून जातील. आणि पितृदोष निघून गेले की घरातली गरिबी जाते, दरिद्रता जाते, ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत त्या सगळ्या निघून जातात. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, ज्या इडापिडा गरिबी आहे ती निघून जाण्यासाठी एक पहिला मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा आणि दुसरं अन्नदान, हे दोन गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यात पितृदोष जे आहेत ते तुमचे सगळे निघून जातील. तुम्ही कितीही मोठी शांती करा, पूजा करा, पितृंच्यासाठी जे काय उपाय आहेत ते करा, पण जर तुम्ही पितृंना खायला नाही घातलं, गरीबाला अन्नदान नाही केला, कुणाचा तरी आत्मा शांत नाही केला तर तुमच्या त्या दानाला काही महत्त्व नाही. भले तुम्ही एखादा गरीब आहे आणि त्याला भूक लागली, पण तुम्ही त्याला भूक लागले त्याला जेवण न देता एखाद्याला कपडे देत असाल तर त्याचा उपयोग नाही. म्हणून सांगते, प्रत्येकाने अन्नदान करा. जेवढं अन्नदान कराल तेवढं तुम्हाला पितृंचे दोष नष्ट होतील, तुमच्या घरातली गरिबी निघून जाईल, दारिद्र्य निघून जाईल, तुमच्या घरातले दोष निघून जातील, इडापिडा निघून जाईल. पितृंचा दोष हे तुमचं महत्त्वाचं काम झालं. दुसरं, बाहेरची नकारात्मकता जी येते ती नकारात्मकता घरामध्ये आल्यानंतर सुद्धा आपल्या घरामध्ये त्रास होतात, काही ना काही अडचणी येतात. त्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर एक मोहरीच्या तेलाचा दिवा दररोज संध्याकाळी लावा. हा दिवा लावायला सुरू करा तुम्ही, महिना दीड महिना दोन महिन्यानं तुमच्या घरामध्ये आपोआपच फरक दिसेल.
ज्या गोष्टी तुमच्या घरातल्या नकारात्मकता आहेत त्या सगळ्या निघून जाऊन तुमच्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील, तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडतील, तुमच्या घरात आनंदी वातावरण राहील, तुमच्या घरात हसतं खेळतं घर राहील. आपलं घर म्हणजे एक दुवा आहे, आपलं घर म्हणजे एक विश्व आहे. म्हणून ह्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडण्यासाठी मुख्य दरवाजाच्या बाहेर एक मोहरीच्या तेलाचा दिवा आजपासून सुरू करा. ज्या दिवशी माझा व्हिडिओ चालू कराल त्या दिवशीपासून लावायला सुरू करा दिवा आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये जो काय बदल होईल तुम्ही स्वतः अनुभव घ्या. दीड दोन महिन्यात तुम्हाला नक्कीच फरक दिसेल. मी जो व्हिडिओ सांगते तो वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहे, अंधश्रद्धा म्हणून नाही. ह्या व्हिडिओतले उपाय तुम्ही जास्तीत जास्त करत जा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. आणि कसं आहे, व्हिडिओ जे आहेत ते मी जे उपाय आहेत ते मी सांगितलेले मनापासून करा, करायचे म्हणून करू नका. जे मी उपाय सांगितले ते मनापासून करा आणि स्वतः अनुभव घ्या. आणि ह्या माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, कोणाला नाही कोणाला ह्या उपाय सेवेचा फायदा होऊ दे, होईल. स्वामी कृपेनं सगळ्यांचं चांगलं होऊ दे. मी नेहमी सांगते, दुसऱ्याचं चांगलं चिंता तुमचं चांगलं नक्की होईल. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नेहमी वाईट करतील. म्हणून नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं चांगलं होईल. मी जे उपाय सांगते ते दुसऱ्याचं चांगलं व्हावं ह्या उद्देशानं सांगते. आणि हे उपाय करत असताना कष्ट आणि कर्म नेहमी ठेवा, कष्ट आणि कर्माला जोड म्हणून हे उपाय करायचे आहेत. हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.